रामकृष्ण हरे. हरिनामाचा महिमा आज आपणापुढे सादर करणार आहे. पांडव गीतेमध्ये भक्तिपर श्लोक जे आहेत त्यामध्ये कौरव आणि पांडव जवळजवळ श्रेष्ठ व्यक्तींनी, अडुसष्ट प्रमुख व्यक्तींनी भगवान श्रीकृष्णाची स्तुती केलेली आहे. त्यामध्ये महान भक्त कद विदुर, त्या विदुर काकांनी जी आपली जीवननिष्ठा भगवंताच्या नामामध्ये समर्पित केलेली आहे आणि त्या विदुर काकांनी जो भगवंताबद्दल आदर व्यक्त केला आहे त्याचा श्लोक आज आपल्यापुढे सादर करणार आहे. ऐका. हरेर्नामैव नामैव नामैव मम जीवनम कलौ नास्त्यैव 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 गतिरन्यथा. विदुर काका म्हणतात, हरे हे नाम एव नाम एव नाम एव मम जीवनम, मम जीवनम नाम एव. माझं जीवन हरिनामाशी इतकं एकरूप झालंय, इतकं एकरूप झालंय की नामाचा आणि नामीचा जसा समवाय संबंध असतो, घट आणि माती यांचा समवाय संबंध असतो. माती जर काढली तर घट राहणार नाही आणि घट काढला तर माती राहणार नाही, दोन्ही मिळून एकजीव असतात. तसं माझं जीवन हरिमय झालेलं आहे. हरे हे नाम एव नाम एव नाम एव मम जीवनम. त्रिवार सत्य, तीनदा सांगितलं की ते खऱ्यातलं खरं असतं, असं एक व्यवहारात रूढी मानल्या जाते. तेव्हा तीनदा निश्चयार्थक विदुरांनी सांगितलेलं आहे, हरे हे नाम एव, हरीचे नामच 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 माझं जीवन आहे. म्हणजे श्वास आणि विश्वास, नाम आणि नामी एकरूप झालेलो आहोत आम्ही, असं विदुर काकांचं म्हणणं आहे. कलौ नास्त्यैव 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 गतिरन्यथा.
माझं जीवन आनंदमय नामाने झालेलं आहे, म्हणून मी माझ्या अनुभवाने सांगतो आहे की कलौ म्हणजे कलियुगामध्ये न अस्ति एव न अस्ति एव न अस्ति एव गतीही अन्यथा, इथेही तीनदा सांगितलेलं आहे. कलियुगामध्ये नामचिंतनाशिवाय दुसरी तरण्याची गती नाही, दुसरी तरण्याची गती नाही, दुसरी तरण्याची गती नाही, असं त्रिवार विदुर काकांनी सांगितलेलं आहे. म्हणजे नाम हेच कलियुगामध्ये तारक आहे. ते माऊलींनी सुद्धा हरिपाठामध्ये सांगितलेलं आहे. योग याग विधी येणे नो हे सिद्धी, येणे नो हे सिद्धी, वायाचे उपाधी दंभ धर्म, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. योग म्हणजे ते कोणतेही योग असो, हठयोग असो, सहज योग असो किंवा आत्म अनात्म योग असो, ब्रह्मयोग असो, ज्ञानयोग असो, कर्मयोग असो, योगायोग असो, कोणतेही योग असो, एक कलियुगामध्ये योग, त्याच्यानंतर याग, याग म्हणजे यज्ञ आणि विधी म्हणजे कर्मकांड, यांनी भगवत प्राप्ती होत नाही असं हरिपाठामध्ये माऊलीने ठासून सांगितलंय. योग याग विधी येणे नो हे सिद्धी. मग काय आहे हे? वायाची उपाधी, ही उपाधी आहे. दंभ धर्म, दंभाला वाढवणारी ही उपाधी आहे. तेव्हा माऊलीने सांगितलं मग काय आहे? हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे हरिमुखाने म्हणा, म्हणजे हरिर्नामैव केवलम, हे जे काकांचं म्हणणं आहे तेच माऊलींचं म्हणणं आहे. तेव्हा कलौ नास्त्यैव नास्त्यैव, कलियुगामध्ये दुसरं अन्य साधन नाही. कलौ तद हरिकीर्तनात असा एक श्लोक आहे. कृतायाम ध्यायते विष्णुः त्रतायाम यजते मखैः द्वापारे परिचर्यायाम कलौ तद हरिकीर्तनात. कलियुगा माझी करावे कीर्तन, तेने नारायण देईल भेटी. कलियुगामध्ये इतकं सोपं अशी ही साधना आहे. ही जीवननिष्ठा जशी विदुर काकांनी सांगितलेली आहे, प्रगट केलेली आहे, तसंच तुकोबारायांनी म्हटलेलं आहे. जाग्रते स्वप्नी पांडुरंग, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी. जागृती स्वप्नी पांडुरंग, पांडुरंग ध्यानात आहे, मनात आहे, जागेपणात आहे, स्वप्नात आहे. पांडुरंगमय माझं जीवन झालेलं आहे. <clears throat> आम्हाला नाम आणि नामी हे हे जे आहे ते एक वाटतायत, म्हणून आमचं जे नामी आहे ते नामात आहे, नामात आहे ते नामी आहे, म्हणून नाम हेच आमचं नामी आहे. नाम हे खरं म्हणजे परमार्थ प्राप्तीचं साधन आहे आणि साध्य आहे भगवत प्राप्ती. पण या दोघांचा समवाय संबंध असल्यामुळे नामामध्ये सुद्धा नामीचा आनंद येतो. जसं एखादा योग जोडला जातो, कनेक्शन जोडल्या जातं आणि मग मोठ्या टाकीतलं पाणी त्या नळावाटे आपल्याला पोटभर प्यायला मिळतं, टाकीत बुड्या मारायची गरज नाही. तसं ब्रह्ममय होणं, आत्ममय होऊन जाणं त्याची आम्हाला गरज नाही असं संतांनी सांगितलेलं आहे. तेव्हा कलीमध्ये दुसरं अन्य साधन नाही हे जसं काकांनी सांगितलंय तसं महाराष्ट्रीय संतांनी सुद्धा सांगितलंय की बाबा रे, नाम जपले वाल्मिकाने फुटले टोन प्याला पाने, ऐसा नामाचा महिमा झाले बोलण्याची सीमा, ऐसा नामाचा महिमा. तुकोबाराय पुढे म्हणतात, आम्ही नामाचे धारक नेनो प्रकार अनेक, सर्व भावे एक विठ्ठलचे प्रमाण, सर्व भावे एक विठ्ठलचे प्रमाण. नाम घेता वाया गेला ऐसा कोणी ऐकेला. तुकोबाराय एका सभेमध्ये साधू संतांची सभा भरली होती, त्यात ते प्रश्न विचारतात, नाम घेता वाया गेला ऐसा कोणी ऐकेला. सांगा विनवितो तुम्हासी संत महंत सिद्ध ऋषी, नामे तरला नाही कोण ऐसा द्यावा निवडून. सलगीच्या उत्तरा तुका म्हणे क्षमा करा, असा तो अभंग आहे. तेव्हा नाम संकीर्तन साधन पै सोपे, सोपं साधन आहे नाम आणि संकीर्तन म्हणजे नामा संकीर्तन, नामाचं कीर्तन करणं. मग त्या त्याला गोडी यावी म्हणून किंवा अधिक त्याला आपल्याला घेता यावं म्हणून लावणी मृदंग श्रुते टाळ घोष, सेवू ब्रह्मरस आवडीने.
टाळ मृदंगाचा त्याला साथ देऊन ते रस अधिक रसमय करणं, समरस होण्यासाठी आणि अधिक रस चाखण्यासाठी या साधनांचा महाराष्ट्रीय संतांनी उपयोग केला. आणि अनेक परंपरेने लांबपासून अगदी प्रल्हादापासून हा नाम प्रल्हाद उच्चारी तया सोडवी नरहरी उचलोनी घेतला कडेवरी भक्त सुखे निवाला ऐसा नामाचा महिमा. हा नामाचा महिमा आहे. आणि म्हणून जे भक्त विदुराने सांगितलेलं आहे ते परत एकदा उच्चारूया, तिथे लक्ष केंद्रित करा. आणि ते सगळ्या संतांनी कसं पुढे आत्मसात केलं आहे, आपलं जीवन कसं भगवन्मय केलेलं आहे ते आत्ता आपल्यापुढे सादर केलेलं आहे. तो श्लोक परत एकदा ऐका. हरेर नामैव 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 मम जीवनम. हरीचं नाम माझं जीवन आहे. कलौ नास्त्यैव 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 गतिरन्यथा, नास्ति एव गतिही अन्यथा. कलियुगामध्ये दुसरी गती नाही. आणि भगवंतसुद्धा या कलियुगामध्ये नामसंकीर्तनामध्येच असतो. त्याला नामसंकीर्तन फार आवडतं. एकदा नारदाने भगवंताला विचारलं, भगवन तुमचा परमनंट पत्ता सांगा बाबा, स्थायी पत्ता. भगवान म्हणले, नाहम वसामी वैकुंठे, फार मी वैकुंठात नसतो, माझं घर वैकुंठात आहे पण तिथे मी फार वेळ थांबत नाही. नाहम वसामी वैकुंठे योगिनाम हृदये रवौ मम भक्ता यत्र गायन्ति तत्र तिष्ठामि नारद. माझे भक्त गाती जेथे नारदा मी उभा तेथे. असा हा नामाचा महिमा आहे. आणि म्हणून आपण नामधारक झालं पाहिजे. आम्ही नामाचे धारक तुकोबाने म्हटलेलं आहे. आणि नाम हेच आनंद देणार आहे. सोपे हे साधन लाभ येतो घरा. नामाचे उच्चारा रामकृष्ण. सोपे हे साधन आहे आणि ते घेतलं पाहिजे. आपलं जीवन त्याच्यामुळे आनंदमय मंगलमय होईल असा या व्हिडिओच्या भागाचा मतितार्थ आहे. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.